आज आपण अगदी झटपट आणि चविष्ट अशी अंडा भजी तयार करूया. अगदी 5 मिनिटात तयार होणारी, हे पहा, आणि खायलाही एक नंबर लागणारी. आणि याच्याच उरलेल्या पिठापासून ही बाजारातल्या भजीसारखी अगदी जाळीदार अशी भजी तयार करूया. आज आपण अगदी चविष्ट अशी अंडा भजी तयार करूया. तर त्याच्यासाठी इथे मी 9 अंडी अशी उकडून साल काढून घेतलेली आहेत. तर आता अंडा भजीसाठी आधी एक सारण आपण तयार करूया. 9 अंड्यासाठी मी इथे पाव किलो बेसनचं पीठ घेतलेलं आहे. याच्यात आपल्याला दुसरं कुठलंही पीठ वापरायचं नाही, फक्त मी बेसनचंच पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तांदळाचं पीठ किंवा मैदा वगैरे वापरू शकता याच्यात. त्याचं प्रमाण कसं घ्यायचं की आपण जेवढी अंडी घेऊ तेवढं पीठ कमी जास्त करायचं, कारण परफेक्ट असं माप होत नाही त्याचं. हे पहा, 1 चमचा चिली फ्लेक्स, पाऊण चमचा असं काळी मिरे पूड, पिठाच्या प्रमाणावर मीठ घेतलं आहे आणि पाऊण चमचा हळद. तर एवढंच आपल्याला याच्यात मसाला घालायचा आहे. याच्यात जास्त मसाले घालायचे नाही, नाहीतर मग आपली अंड्याची चव अशी टिकून राहत नाही. आणि याच्यात आता थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करूया. तर इतपत असं पातळ करायचं आपल्याला, कारण आपण भजीच्या पिठाला जसं करतो तसं करायचं. थोडंसं अगदी जाडसरच ठेवायचं, जास्त पातळ नाही करायचं, कारण आपल्या अंडीला पीठ लागायला हवं म्हणून. आणि याच्यात आपल्याला कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर मी जरा जास्त घेतलेली आहे, अशी भरपूर कोथिंबीर घालायची, अगदी छान भजी अशी लागतात. आता भजीचं पीठही आपलं तयार झालेलं आहे. याच्यात आपल्याला खाण्याचा सोडा वगैरे घालायचं नाही, नाहीतर मग भजी तेल धरतात. हे बाजूला ठेवूया आणि अंडी कापून घेऊया. पण हे असं अंड्याला सुरीला आधी तेल किंवा पाणी लावायचं, कारण हे असं अंड कापताना चिटकत नाही म्हणून. आणि असं अगदी मधोमध असं 2 भाग करून अंड कापून घ्यायचं. तर आता अशा प्रकारे मी सगळी ही अंडी अशी कापून घेते. अंडी ही सगळी कापून झालेली आहे. तर आता आपण याला तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता अंडी तळून घेऊया. तर तेलही छान गरम झालेलं आहे. तेल अगदी कडकडीत करून घ्यायचं आणि नंतर मग गॅस कमी करायचा आणि मंद गॅसवर आपल्याला भजी सोडून घ्यायची. तर भजी सोडायला काय करायची, ही अंडी आहेत ही अशी डायरेक्ट पिठात घालायची आणि मी याला हात वगैरे असं लावत नाही, हातानं नाही तळत, तर ही अशी डायरेक्ट चमच्यानं सोडायची. अगदी छान अशी भजी सुटतात. आणि भजी सोडून झाल्यानंतर परत मोठा गॅस करायचा आणि मग हे बाद थोडेसे भजी तळली की अशी वर तरंगल्यागत होतात. तर आता आपण अशी पलटून घ्यायची.
आणि मस्त गोल्डन रंग येईपर्यंत याला तळून घेऊया. तर हे पहा, परत मी एकदा आलटीपलटी करून मध्यम गॅसवर अशी गोल्डन रंगावर भजी तळून घेतलेली आहेत. तर अशी छान अशी भजी तयार होतात. तर पहा, अगदी छान असा रंगही आलेला आहे आणि खायलाही एक नंबर लागतात. आणि काय होतं, अशी कापून जर भजी तळली तर मग अंडी तेलात फुटत नाहीत, म्हणून अशी कापून तळायची. आणि नाहीतर मग तुम्ही अख्ख्या अंड्याचंही बनवू शकता, पण तेलात अंड फुटायची भीती असते म्हणून कापून बनवायची. तर आता आपण हे काढून घेऊया. आता डबलची भजी घातलेली आहे. तर आता ही मी भजी पहिल्या भजीसारखी अशी तळून घेते आणि आता आपण ही सगळी भजी अशी तळून झाल्यानंतर बघूया. तर हे पहा, अंडा भजी आपली तळून झालेली आहेत आणि अंडा भजीला काही जास्त पीठ लागलेलं नाही. तर अंडा भजी तळून उरलेल्या पिठाची मी थोडासा कांदा घालून थोडासा खाण्याचा सोडा घालून भजी बनवलेली आहेत. तर हे पहा, अगदी छान अशी ही पण झालेली आहे, जशी काही बाजारातून आपण विकत आणतो अशी मस्त फुललेली आहेत आणि 2-4 मिरच्याही तळलेल्या आहेत आणि अंडा भजी पण खूप छान झालेली आहेत. तर हे पहा, अगदी छान अशी होतात. आणि याच्यात आत आता आपण असं तोडलं की आपल्याला डायरेक्ट असं अंडच लागतंय, त्याच्यामुळं खायलाही अगदी एक नंबर लागतात. तर अशी सोप्या पद्धतीने चविष्ट अशी अंडा भजी एकदा नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.